शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या आमदार अपात्रता प्रकरणात आता या महिन्यामध्ये दोन्ही प्रकरणात सुनावणी होणार नाही असं कळतंय. सप्टेंबर महिन्यामध्येच पुन्हा सुनावणी होण्याची शक्यता आहे. महत्त्वाची बातमी आहे दिल्लीमधून. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या आमदार अपात्रता प्रकरणामध्ये आज सर्वोच्च न्यायालयामध्ये काय सुनावणी होते याकडे लक्ष असताना महत्त्वाची अपडेट येते. दोन्ही प्रकरणात सुनावणी आज होणार नाहीये. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया उर्वशीकडे. उर्वशी, खरं तर आजच्या राज्यातल्या या महत्त्वाच्या घडामोडीकडे लक्ष होतं सुप्रीम कोर्टाकडे, मात्र ही सुनावणी आज होणार नसल्याचं कळतंय. काय नेमकी कारणं दिली आहेत?
एका महिन्यानंतर ही पूर्ण सुनावणी होणार आहे. या महिन्यात सुनावणी होणार नाही हे कळून येत आहे. आपण बघितलं तर शिवसेना आणि NCP म्हणजे अजित पवारांकडून जे आहे वेळ मागितली गेली डॉक्युमेंट सबमिट करायला आणि त्यांना 3 आठवड्याचा वेळ दिला गेला आहे. 3 आठवड्यात अजित पवारांकडून उत्तर सर्वोच्च न्यायालयामध्ये सबमिट करणं गरजेचं आहे. आणि तसेच CJI हे पण म्हटले की शिवसेनाकडून सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते कंप्लीट आहे. शिवसेनाकडून जे डॉक्युमेंट सबमिशन आहे ते पूर्ण आहे. आता त्यांना तारीख दिली जाणार पुढच्या सुनावणीसाठी. पण अजित पवारांना 3 आठवड्याची वेळ दिली गेली आहे आणि 3 आठवड्यानंतर त्यांना उत्तर सर्वोच्च न्यायालयाला द्यावं लागेल.
ठीक ठीक
म्हणजे या महिन्यात तरी सुनावणी होणार नाही, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ही सुनावणी होऊ शकते.
ठीक ठीक, मुद्दा लक्षात आला उर्वशी, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.